मी शलाका माझ्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत करते. सर्वांनी स्वस्थ आणि मस्त राहा. तर आम्ही निघालो आहोत आमच्या गावच्या हुरसाला. तर व्हिडिओला पूर्ण नक्की पहा, तुम्हाला व्हिडिओ नक्कीच आवडेल. मी, माझे मम्मी पप्पा, माझी आजी आणि माझी बहीण आणि भाऊजी असे आम्ही सर्वजण गाडीने हुरसासाठी निघालेलो आहोत. वाटेत ठिकठिकाणी हुरसाचे बॅनरसुद्धा लागलेले आहेत. पोलीस पहारासुद्धा इथे असतो आणि लोक पण तुम्ही आता पाहू शकता की हुरसाला जाण्यासाठी चालत चालत जात आहेत. तर फायनली आम्ही हुरसाच्या ठिकाणी येऊन पोचलेलो आहोत आणि आमची गाडी आता पार्क करणं चाललेलं आहे. इथे पार्किंगची पण सुविधा छान प्रकारे केलेली आहे. ह्या हुरसाला भाविकांना येण्यासाठी बसेसची सुद्धा सुविधा केलेली असते. तुम्ही पाहू शकता इथे बसेससुद्धा लागलेल्या आहेत आणि त्यामुळे भाविकांना इथे येणं खूप सोपं जातं. इथूनच तुम्ही पहा की एक मुलगी दोरीवरती नाच करत आहे, तेही मी थोडंसं शूट केलं आहे इथे. तर आता आम्ही जी दर्गा आहे त्याच्या बाहेर येऊन पोचलेलो आहोत. माझ्या पाठीमागे तुम्ही पाहू शकता की कसं छानपैकी सजवलं आहे दर्गेला आणि आता आम्ही आतमध्ये जाणार आहोत दर्शनासाठी. इथे पप्पा चादर घेत आहेत जी आम्हाला चढवायची आहे आणि ओटीचं सामान वगैरे घेत आहोत. तर फायनली आमचं आता ओटी सामान घेऊन झालेलं आहे आणि मग दर्शनासाठी आतमध्ये जाणार आहोत. तर दर्गेच्या आतमध्ये तुम्ही गर्दी पाहू शकता. इथे हिंदू मुस्लिम एकत्र येऊन हा जो hurus आहे तो साजरा करतात आणि खूप पूर्वीपासून हा hurus साजरा इथे केला जातो. आणि मेन म्हणजे माझ्या वडिलांचा जन्मसुद्धा इथेच या हुरसाच्या दिवशी झालेला आहे. त्यामुळे हा दिवस आमच्यासाठी खूपच खास असतो. आम्ही दरवर्षी इथल्या हुरसाला न चुकता येतच असतो. तर इथे पप्पा आता चादर चढवत आहेत. इथे मग मी सुद्धा दर्शन घेतले. चादर जी आणली होती तीही त्यांच्याकडे दिली तिथे चढवण्यासाठी. तर इथे प्रसाद वाटला जात होता, तर आम्ही प्रसाद घेतलेला आणि बाहेर आलेलो. तुम्ही ही दर्गा बघू शकता की किती छान प्रकारे सजवलेली आहे. पीर बाबर शेख दर्गा आहे ही इथली हातीसची.
दर्गेबाहेर आल्यानंतर तुम्हाला इथे छान छान अशी दुकानं लावलेली पाहायला भेटतात. इथे तुम्हाला वस्तू असतात खरेदी करण्यासाठी. परत तुम्ही इथे प्रसादी घेऊ शकता. खाण्याच्यासुद्धा वस्तू असतात इथे, कपडे वगैरे सगळ्या वस्तू तुम्हाला इथे खरेदीसाठी असतात. तर तुम्ही इथे छानपैकी शॉपिंगसुद्धा करू शकता आपली. तर आम्हीसुद्धा इथे काही काही दुकानांमध्ये गेलेलो, तिथे काय काय आम्हाला आवडलं त्या वस्तू तिथे खरेदी केलेल्या आणि थोडंसं खाणंसुद्धा झालं, जे तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. खरेदी करून झाल्यानंतर आम्ही आता निघालो आहोत. आमचं जे गाव आहे इथे, हे आम्ही हातीस गावामध्ये होतो आणि जी ही नदी दिसत आहे त्याच्या पलीकडे आहे आमचं गाव तोंडे. तर तिकडे जाण्यासाठी आता बोटींचा वापर केला जातो. पूर्वीही होत्या, पण आता ज्या नवीन बोटी आल्या आहेत त्या आम्ही पाहायला इथे आलो आहोत. आता आमच्याकडे तोंड्यामध्ये ज्या बसेस आहेत त्यासुद्धा जातात, त्यामुळे आता आम्ही बोटीने जाणं कमीच झालेलं आहे, म्हणजे जातही नाही. तर इकडेच आम्ही आलो होतो म्हणून आम्ही मग ते बोट पाहण्यासाठी तिकडे आलेलो. तर तुम्ही पाहू शकता की किती छान नदी आणि किती छान निसर्ग आहे इथला. तुम्हाला जर आमचं गाव तोंडे पाहायचं असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. होळीच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी ते गाव नक्कीच दाखवेन. तर ही जी नदी आहे त्याच्या पलीकडे आमचं गाव आहे, तर तुम्हाला थोडंसं झूम करून दाखवते. ह्या नदीपलीकडे गेलं की आमचं गाव लागतं तोंडे. तर तुम्ही इथे पाहू शकता की आमच्या गावातील जी लोकं आहेत ते हुरसासाठी बोटीने इथे नदीपलीकडे येत आहेत. आम्हाला बोटीमध्ये सुद्धा बसायचं होतं, पण आमच्याकडे वेळ नव्हता आणि आम्हाला निघायचं पण होतं. आणि आजीने तर बरेच वर्षानंतर इथे सगळं पाहिलं आहे, ती बरेच वर्षानंतर इथे आता आलेली आहे, तिचंच गाव होतं हे. तर इथे मला माझी मैत्रीणसुद्धा एक भेटली. इथे हुरसामध्ये खाण्याची सुद्धा दुकानं असतात, तर आम्ही सुद्धा इथे खायचं ठरवलं. इथे कोल्हापुरी भेळ हे दुकान आम्हाला दिसलं, तर आम्हाला मग भेळ खायची आणि पाणीपुरी, परत दहीपुरी अशी खायची इच्छा झाली. तर आम्ही ते सगळ्यांनी त्याच्यात ताव मारलेला आणि खूपच छान होते सगळे आयटम इथले. तर आता आम्ही निघतसुद्धा आहोत आणि इथे लायटिंगसुद्धा लागलेली आहे. तुम्ही माझ्या पाठीमागे पाहू शकता की लायटिंग लागल्यावरती किती सर्व छान दिसत आहे इथलं. तर कसा वाटला तुम्हाला माझा हा व्हिडिओ? नक्कीच आवडला असणार आहे हा व्हिडिओ तुम्हाला. तर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि माझ्या चॅनल जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. अजून छान छान व्हिडिओ तुम्ही माझ्या चॅनलवरती पाहणार आहात. तर फायनली आता आम्ही इथून निघालेलो आहोत. आम्ही खूपच एन्जॉय केलेला हा hurus आणि तुम्ही पण एन्जॉय केला असेल माझ्या या व्हिडिओमार्फत. तर भेटूया आता माझ्या पुढच्या नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.